नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील करंडे, आपलं सहर्ष स्वागत आहे शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण कांदा बाजार भाव बघणार आहोत. एका शेतकऱ्याची आपण मुलाखत घेणार आहोत, त्यांना विचारूया त्यांचा कांदा कसा गेला. नमस्कार.
नमस्कार.
आपलं गाव कुठलं आहे?
रानमसले, उत्तर सोलापूर.
कसे गेले कांदे तुमचे?
कांदा 23.25 गेलं.
ही 23.25.
23.25.
एक नंबर कांदा 23.25 गेला तुमचा.
एक नंबर कांदा हे असा कांदा 2300 गेलाय.
बर, एक वकल होतं का? किती वकल आहेत तुमचे?
वकलं तीन आहे ते.
तीन वकल आहेत का?
हा.
दोन नंबर कसं गेलं?
दोन नंबर 1400 गेलं.
दोन नंबर कांदा 1400 गेला. बरं, हे आज कांदा पहिल्यांदाच आणला का ह्याच्या आधी आणला होता?
ह्याच्या आधी आणला होता.
कसा गेलता?
ते 3000 गेला आणि आज 23.25 कांदा गेला.
बरं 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 3000 गेलेला कांदा कधी गेलता? म्हणजे 2 दिवस, 4 दिवसापूर्वी?
तरी त्याला महिना झाला.
महिना, गेल्या महिन्यात गेलता म्हणून.
गेल्या महिन्यात, नोव्हेंबर महिन्यात गेलेलो होतं.
बरं, मार्केटची आज काय पोझिशन, कसं कांदा जाते काय मार्केट?
काय मार्केटचं आज अवस्था शेतकरी बेकार झाली आहे की नेमकं काय करावं ही शेतकऱ्या नाही. आता पिकविलेला कांदा तर आहे.
बरं, एकरात किती ॲव्हरेज निघाला तुमचा?
एकरात आवरेज तर काहीच नाही, पाऊस काळ जास्त झालाय.
बर.
मग पाऊस काळ तर जास्त झाला साहेब.
बर.
मग आता करायचं काय शेतकऱ्यानं? एकरीत मला निघला अवघा 35 पिशव्या.
बर, म्हणजे
मला झालाय खर्च 55,000 रुपये. आता पती किती काम आहेत.
एकरी 55. बर बर.
कांदा चिरायला बाईला 550 रुपये हाजरी आहे.
बर.
औषधाचा खर्च दुनियाचा वाढलाय.
बर.
शेतकऱ्यांना करायचं काय?
मग तुमची अपेक्षा काय शासनाने तुमच्याकडे बघावं असं वाटतंय का तुम्हाला काय?
मला एक कळकळीची विनंती शेतकऱ्याच्या वतीनं, बाबा देवेंद्र फडणवीसला आणि कृषी मंत्री कोण आहेत त्याला माहित नाही, त्याला एक कळकळी विनंती आहे की बाबा नेमका एक 8 दिवसात 3-3 हजार रोज मार्केट येत आहे.
बर. नाही, मागच्या बुधवारी चांगलं मार्केट होतं.
गेल्या मंगळवारी 4, 5, 5.5, 6,000 रुपये मार्केट होतं, हायेस्ट 6,000 होतं. आज 8 दिवसात कांदे म्हणजे एवढं घटलं कसं का बाजार भाव?
मग काय तुम्हाला व्यापारी शेतकरी काय, सॉरी व्यापारी आडती काय सांगत नाही का कशाने घटला भाव काय?
पाऊस झाला म्हणते ते, कुठं तिकडं झाला म्हणते ते, आता ती बी सांगत नाही ते कोणीकडे झाला एवढंच म्हणते ती.
कुणीकड? बर.
आणि विचारलं तर म्हणजे तोला तोली उतर कुठल्या बी आडत्याकडे गेलं तर तीच विषय आहे की शेतकऱ्यांना करायचं काय?
मग तुमचं म्हणणं आहे बाबा एकरी 30-35 पिशव्या माल निघालाय तुमचा आता 30-35 हजार रुपये.
खर्च तर आहे आणि किती आता पती त्या का खर्चाची ना पतीची बराबरी होते का असं वाटायला लागलं मला.
मग
माझी
तुमच्या आज पट्टी किती किती पाकिट मिरची पिशवी आहेत तुमच्या?
35 पाकिट आहे ते.
35 पाकिट.
हा.
किती पट्टी येईल असं वाटतं तुम्हाला आज?
आता काय माहित आता की
25-30 हजार पट्टी येईल आज.
हा, 25 ते 30 हजार.
मग
आणि खर्च झाला एवढा मोठा.
55,000 खर्च झाला.
55,000 रुपये खर्चात पावत्या माझ्याकडे औषधाच्या इजरा सोडलेले.
नाही, महागाई भरपूर आहे, रोजगार वाढलेला आहे, खताच्या किमती वाढलेल्या आहेत त्या.
रोजगार खात्याच्या किमती मागल्या 10 वर्षा काळात 800-900 रुपयाला पोत डीएपीच होतं.
मग तुमचं म्हणणं काय बाबा, ह्या कांद्याला किती दर मिळाला पाहिजे होता?
ह्या कांद्याला आज तागायत खर्चाच्या नियमानं 3,500 ते 4,000 रुपये भाव मिळाला पाहिजे होता, परवडत होतं.
त्यावर तुम्हाला परवडते कांदा.
पण आज ही कांदा मला डोळ्यातनं पाणी यायचं झालं माझं साहेब. ही कांद्याचं काय क्वालिटी आहे.
नाही नाही, कांदा एक नंबर आहे, कांद्याला काय नाव ठेवायला जागा नाही.
हा हा.
म्हणजे ह्यात सरकार
आणि सरकारचं माझ्या हिशोबानं शपथविधी व्हायसाठीच असं केलं काय.
काय झालं? हे कशाला व्हिडिओ? काय गेले?
नाही, कांदा यांचं 2300 रुपयाने गेले तो. मग कांदा त्या 2300.
आज उतरलाय कालच्यापासून 2000 रुपये मार्केट उतरलाय.
हा, शपथविधी झाल्यापासून
तुम्ही शेतकरी आहात कोण व्यापारी?
व्यापारी आहे.
कशामुळे मार्केट उतरले साहेब?
सगळं तमिळनाडूला ते पाऊस वगैरे ते पडल्यामुळे सगळं
जरा इकडे या.
तमिळवाडे
तुम्ही डोळा मग मार्केट वाढायला कसं आहे?
तमिळनाडू पूर्ण पावसात आहे, इथं पण पाणी आहे. काय सांगता येत नाही, आता घसरण चालू झालं.
म्हणजे आता शपथविधी झाल्यामुळे घसरण झाली का? हा,
म्हणजे तुमचं म्हणणं आहे बाबा शासनाची शपथविधी झाली कांद्याचं मार्केट ढासळलं,
जास्त
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे
आता हे वाढवलं म्हणून काही गॅरंटी नाही.
नाही नाही
हा हा,
साहेब? तुम्ही काय बोला थोडं कॅमेरा समोर बोला थोडं.
नाही नाही, जाऊ जाऊ.
असू दे, बोलाय. माझं एकच म्हणणं आहे सरकारला, स्थिर भाव आता सरकार स्थापन होस तर तुम्ही भाव वाढविला आणि सरकार आता स्थापन झालं, तुमचं चंदी झाली काय, आता मंत्रीपद मिळले, सगळे झाले, पण आता शेतकऱ्याच्या मोठे नड्या कापायला चालू झालं असं मला तर वाटतंय शेतकऱ्या व्यक्तीनं.
साहेब तुमचं कांदा होतं काय?
ठीक आहे आमचा बी 1700 1800.
कसं गेलं? 1700. गाव कुठलं आहे आपलं?
सुरतगाव.
सुरत गाव.
नाव काय?
बालाजी रामचंद्र गोंड.
कसलं काय होतं? असंच होतं का तुमचं? कसं होतं?
नाही, तो मीडियम होता असं.
मीडियम कांदा होता. 1700 1800. ह्याच्या आधी कसं गेलं?
त्याच्या आधी एक 3600 गेलता.
परवडलं?
तेव्हा 3600 तो बरं होता. आता निम्याला निम्मा झाला आणि काय
हा,
परवडलं का तुम्हाला?
10 पिशवीला 10,000 रुपये गेलाय बरं. आता 10 15 पिशवीला तेवढा भाव नाही आता. काय नाही मार्केटमध्ये.
माझ्या हिशोबानं लाडक्या बहिणीचं तेवढं चालू झालंय असं वाटायला लागलं. लाडक्या बहिणीला जी पैसे दिले ना ती रिटर्न घेण्यासाठी शेतकऱ्याला कापाकापी चालू असं वाटायला लागले मला तर.
माझ्या तर हिशोबानं नाही, यांनी भाजप सरकारनं शेतकऱ्याला जर सुखी ठेवलं तर सरकार आहे, जर सुखी नाही ठेवलं तर तुमचं कुठलेच काम होऊ देणार नाही. ते शेतकरी एकदा पिसळला का नाही काय सांगता येत नाही. शेतकरी एवढं बेकार हाल आहे आता सध्या. भाजीपाल्याला मार्केट नाही साहेब, कांद्याची अवस्था तशी झाली आणि औषधाचा जीएसटी जर वाढल्या रेटच, मग करायचं काय शेतकऱ्यांनी? मग माझ्या हिशोबानं चॅनलवाल्यांनी जर सपोर्ट दिला शेतकऱ्याला काय तरच काय तर टिकला शेतकरी, नाहीतर भुईसपाट झाला शेतकरी, असं मला तर वाटतंय बाबा माझ्या वतीनं.